राम राम हरे हरे राम राम राम. बलवली गावात आलो आणि बलवली गावाची ही रामनवमी आणि हे रांधे मंडळी बघा.
जिल्ह्यात सगळ्यात मोठं आणि जिथं जे रामाचं कार्य जे होतं ते आमच्या बलोली गावातच होतं.
बोलतोय की थांबलो तर चार वाजतील एवढी गर्दी आहे, त्यामुळे आता जेवायला बसलेले आम्ही. बघा आपले फॉलोअर्स आहेत वाटतंय दादा, व्हिडिओ बघता काय? नमस्कार मित्र हो, जय श्रीराम, जय बजरंगबली. तर मित्र बघा, सकाळचा प्रसन्न असं वातावरण आहे आणि आज आहे ती म्हणजे रामनवमी. सर्वांना सर्वप्रथम प्रभू श्री रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज संपूर्ण हिंदुस्थान प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी सज्ज आहे आणि आज त्याचप्रमाणे आज आमच्या विभागात म्हणजे आमच्या पेण तालुक्यात तीन ते चार ठिकाणी रामनवमी साजरी केली जाते. तर मी आज चाललोय ते म्हणजे आमच्या नजीकच्या गावात, ते म्हणजे कालेश्री गावात. आणि त्यानंतर कालेश्री गावातील प्रभू श्रीरामाचं मंदिर आणि मूर्ती, नवीन स्थापित केलेली मूर्ती दाखवल्यानंतर मी जाणार आहे ते म्हणजे बलवली गावात. कारण की गेले तीन ते चार वर्षापासून बलवली गाव मला आमंत्रण करते, पण मला जायला काय भेटत नाही. पण आज आहे रविवार आणि रविवारचं औचित्य साधून या दोन गाव मी मी या वर्षी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज मी आहे ते म्हणजे आमच्या हनुमंताच्या मंदिरात. रामनवमी झाल्यानंतर एकादशी ते चैत्र पौर्णिमेपर्यंत आमचा सप्ताह असतो आणि सप्त्याची आता पूर्णपणे तयारी इथे धूमधडाक्यात चालू आहे. सर्व रंगरंगोटी झालेली आहे आणि आता आपण जाऊया मारुतीरायाचं दर्शन घेऊन कालेश्री. हनुमान की जय. तर मित्र बघा, कालेश्री गावात प्रवेश केलेला आहे आणि उत्कृष्ट गायक म्हणजे कालेश्री म्हणजे संगीत रत्नांची खानच आहे. आपल्यासोबत नितीनदा आहे. नितीनदा, कशा पद्धतीने तयारी चालू आहे आता सध्या?
आता अतिशय उत्कृष्ट पद्धतीने तयारी चालू आहे. आता पुन्हा आरती होणार, आरती झालेली आहे. त्यानंतर आपला कीर्तनाचा सोहळा होणार आहे. कीर्तनाचा सोहळा झाल्यानंतर नंतर मग आपले संध्याकाळी पालखीवरचा पालखीचा वगैरे हा विषय निघणार आहे.
ओके, नक्कीच. बघा,
आणि हा पालखीचा सोहळा जो आहे तो सकाळी रात्री दहा वाजता नंतर मग सकाळी सहाला तो देवळात पोहोचेल.
गाव सज्ज आहे ज्येष्ठ नागरिकांपासून आणि इथे उत्कृष्ट असे त्यांचे गायक पण आहेत. अमित दादा,
हा, खूप आनंद होत आहे. नऊ दिवस हा सप्ताह चालू आहे. या सप्त्याच्या निमित्ताने आज कालेश्री गावात पण आनंदाचं वातावरण आहे.
हा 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 बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला सर्वांना या उत्सवाचा भरपूर आनंद प्राप्त होत आहे.
नक्कीच तुमचा आवाज आता मी कानोबावर येता येता तुमचा आवाज ऐकला, जबरदस्त श्लोक वगैरे जबरदस्त वाटला. मित्र बघितलं तर यांची थोडी दृष्टी कमी आहे, पण त्यांना जो स्वर स्वरांची जी
वा.
ईश्वरी देणगी.
देणगी आहे ती जबरदस्त आहे. धन्यवाद. हे बघा, सर्व आमचीच कंपनी आहे.
रघुराजाचे गुणगान राम गावा राम गावा राम गावा राम.
कालेश्वरी नगरीतील प्रभू श्रीरामाचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहोत ते म्हणजे बलवली येथे. बलवलीला जाण्यापूर्वी आदर्शच्या घरी चाललेलो आहोत. आदर्श भाई आज आपला घेऊन जाणार आहे ते म्हणजे बलवलीला. कालच त्याचा फोन आला होता, तर जाऊया आता बलवलीला. मला पण जायचं होतं कारण की गेले तीन ते चार वर्ष कंटिन्युअसली कॉल येते बलवलीवाल्यांचा आणि मी जात नाही. तर यावेळी दोन्ही एकसाथ करू, कालेश्वरीचं मंदिर पण दाखवू आणि बलवली पण दर्शन करू. मित्रांनो बघा, बलवलीला जाण्यापूर्वी आता आलो ते म्हणजे मी देवगावामध्ये आणि देवगावात यात्रेचं स्वरूप आहे बघा, खूप मोठी यात्रा जशी काय भरलेली आहे, खेळण्यांपासून सर्व सर्व. मंदिर बघितल्यानंतर आमचा जो दोन हजार कालापर्यंत कानोब्याचं मंदिर होतं हनुमंताचं, त्या मंदिराची आठवण येते बघा. लाकडी खांब आहेत, खूप जुना मंदिर आहे आणि काही मंदिरे ही जुनीच राहिली पाहिजे, नाहीतर सर्वांचा जीर्णोद्धार झाला, सर्वच नवीन मॉडेल प्रमाणे झाली तर परत जुनी मंदिरं बघण्यासाठी माणसं धडपडतील. बघा ही जुनी काळातील अशी पहिले एक साईडची एक खोली असायची ज्यामध्ये सर्व जेवण वगैरे केलं जायचं. तर मंडळी बघा, कालेश्री देव दोन मंदिरांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहोत ते म्हणजे रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठा उत्सव श्रीराम, हा रायगडची अयोध्या ज्याला बोललं जातं ते म्हणजे बलवली गाव आणि त्या बलवली गावाच्या दिशेने आता आम्ही मार्गस्थ होत आहोत.
रायगडच्या अयोध्या बळवलीमध्ये.
तर जाऊया आता डायरेक्ट बलवली गाव.
राम जन्मला, राम जन्मला, राम जन्मला. कौशल्या राणी तव उघडी लोचने, विपुल लाल बाल सखा पुत्र दर्शनी. कौशल्या राणी तव उघडी लोचने, विपुल लाल.
या पावनभूमीतील एक नागरिक जे आहे गोरक्षा करतात, म्हणजे गायींची रक्षा करतात, त्यांची गोशाला आहे. रायगड जिल्ह्यात एकमेव गोशाला ना, रायगड जिल्ह्यात एकमेव गोशाला आहे.
हा
ते दादा आहेत मंगलदास दादा, मंगलदादा ना, मंगलदादा आहेत.
हा.
बघा त्यांच्या गळ्यामध्येही प्रभू श्रीरामाचंच आपल्याला प्रतीक दिसतोय. दादा काय सांगाल या आजच्या उत्सवाबद्दल आम्हाला थोडंफार?
आपले उत्सव जे आहे रामाचं हे जिल्ह्यात सगळ्यात मोठं आणि जिथं जे रामाचं कार्य जे होतं ते आमच्या बलोली गावातच होतं. आज राम जन्मभूमीचं आंदोलन असेल त्या आंदोलनासाठी पण आपल्या बलोली गावातून असंख्य कारसेवक म्हणून गेले आणि सगळं रामाच्या जे कार्य असतं ते जिल्ह्यात सगळ्यात मोठं आमच्या बलोली गावातच होतं.
नक्कीच बघा, आणि तेच कार्य आज तोच उत्सव बघण्यासाठी आम्ही आतुर झालेलो आहोत. एक पेण तालुक्याचे आमदार होता होता राहिलेले हे मंगलदादा आहेत. दादांनी आतापर्यंत अनेक कार्यात सहभाग घेतलेला आहे आणि त्याचे काही बघा नोंदी न्यूजपेपरने पण घेतलेल्या आहेत. गोमाता भारताच्या बौद्धिकतेचे गमक हे संस्थेचे उपक्रम आहेत. संस्था कुठली दादा? संस्थेचं नाव काय?
गोरक्षक मंगलपाटील सामाजिक गोपालन संस्था पेण रायगड.
ओके, बघा नक्कीच आपण व्हिजिट करूया संस्थेला. जशी अयोध्या नगरी सजलेली असते प्रभू रामाच्या आगमनासाठी, उत्सवासाठी, तशीच ही रायगड जिल्ह्यातील अयोध्या नगरी सजलेली आहे बघा. आता मी जेव्हा प्रवेश केला तेव्हापासून भगवे झेंडे असो किंवा रस्ता रस्त्यावरील ही रांगोळी असो, प्रत्येक गल्लीमध्ये तुम्हाला म्हणजे गावामध्ये ही अशी रांगोळी काढलेली दिसेल बघा. नाव काय तुझं?
संकेत म्हात्रे.
हा, संकेत म्हात्रे.
संकेत म्हात्रे.
व्हिडिओ बघतोस?
दारू काय?
नाही तो त्याचा आहे.
जय श्रीराम. आमच्या गावाबद्दल सांगायचं तर एकजुटीने आमची गावातली मंडळी या उत्सवाला हातभार लावायच्या मोठ्या उत्साहाने हा दिवस, नऊ दिवस गुढीपाडवा ते रामनवमी जन्म, हे दहा दिवस सप्ताह चालू असतो. प्रथमतः सकाळी काकड आरती होते, ग्रंथवाचन म्हणजे मंदिरामध्ये लावलेला ग्रंथवाचन, हरिपाठ, प्रवचन, हरिपाठ आणि किर हरिकीर्तन, हरिजागरण अशा पद्धतीने आमची या गोष्टीचे लोक आनंद लुटतात. परमार्थामध्ये बरीचशी मंडळी परमार्थिक गावातले आहेत आणि त्यांचे मुलं आणि या गावामुलं आणि पंचकृषी मुलं या आमच्या गावामध्ये आज रामनवमीचा सोहळा मोठ्या थाटाने साजरा होतो.
मधुर आवाज निवृत्ती ठाकूर.
हा गादीचा मान गेलाय.
म्हणजे कित्येक वर्ष आपल्याला हा आवाज ऐकायला भेटला नव्हता, पण आज मला पण माहित नव्हतं निवृत्ती दादा इथे गायला आहे. पण मी साईडला जात होतो तेवढ्या कानावर आवाज आला, तेवढं मी धावत आलो की निवृत्ती दादाचा आज कित्येक वर्षानंतर आपल्याला हा भजन ऐकायला भेटेल. आणि राम गावा हा राम घ्यावा, राम जीवीचा विसावा, खूप सुंदर असं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. बघा, येणाऱ्या काळात पाहाव्यास भेटेल का माहित नाही, पण खूप सुंदर सादरीकरण. सर्व भाविक भक्तजन, टाळ्यांचा कडकडाट, खूप सुंदर.
जरी व्यक्तीच्या वजनाप्रमाणे तुम्ही हाराचं वजन आणलेलं असलं.
Balavali गावात आलो आणि Balavali गावाची ही रामनवमी आणि हे रांधे मंडळी बघा जेवायला आहे.
हे गाव पण
किती पातेले जवळजवळ इथंच मला सात ते आठ पातेले दिसतात.
दुसरं नेलं, घरात नेले.
दहा
हे भाजीच येत नसतं.
ही भाजीचेच टोटल बारा पातेले. आदर्श फुकट किती मोठे, जवळजवळ किती माणसं जेवू शकतात एवढ्या ह्याच्यात, काय सांगाल?
दहा ते बारा हजार.
दहा ते बारा हजार. बघा आज जेवायला काय आहे तरी चवळीची भाजी, डाळ
चवली
सर्व झालेली आहे, तयारी सर्व झालेली आहे. हे काय
पूर्ण तयारी झालेली आहे.
डाळ म्हणजे आता बसली बाजूला एक दोन तीन चार त्या टाक्या पण
डाळ आहे, डाळ आहे. डाळ किती आहे? डाळ किती आहे?
सहा.
भरल्या.
सहा. भाजीचं बारा आणि याचं सहा.
तरी तिकडे लापशी गेली तिकडे
अजून लापशी पण आहे.
होय, स्वीट आहे.
हा ते तिकडे गेली.
रांधे किती रांधे असतात तरी टोटल हे करायला, एवढा जेवण बनवायचं असेल?
कांदे जवळजवळ नाही बोलास तरी एक
बाहेर बाहेर गावच्या आंबिवलीचे असतात जास्त.
आंबिवलीचे पण मंडळी येतात, म्हणजे बाहेर गावचे पण इथं येतात. असं नाही की ज्या गावचंच आहे त्या गावचं रांधे, बाहेर गावचे पण मंडळी इथे सर्व आहेत.
पंचकृषी, पंचकृषीमध्ये सर्व.
कारण की पंचक्रोशीत हीच मोठी ही रामनवमी
मोठी मोठी पेण तालुक्यात आपली एक नंबर.
एक नंबरची रामनवमी, रायगड जिल्ह्यातील अयोध्या नगरी जिला संबोधलं जातं अशी ही बलवली गावातली रामनवमी आहे. बघा सर्व जेवण आता रेडी झालेलं आहे. किती वाजता तरी जेवणाचा कार्यक्रम?
बारा वाजता.
ओके, म्हणजे एक वाजता जेवणाचा कार्यक्रम आहे, तोपर्यंत सर्व हा ओके होऊन जाईल. बघा सर्व भांडी वगैरे सज्ज आहेत.
किशोर, किशोर.
हा, भात बघा, भातांची रास म्हणजे असं वाटतं कोठारच लावलाय. भात बघा किती आहे. लापशी कुठे झाली लापशी? मग लापशी इथे जेवणावर देणार प्रसाद की कसं
रूम मध्ये जेवणा जेवणा रूम मध्ये ठेवू.
बनवून झालेले?
हा.
मित्र बघा, पत्रावली जवळजवळ दहा ते बारा हजार पत्रावली होतील का?
जास्त जास्त
दहा हजारच्या प्लस पत्रावली आहेत इथे. पाण्याच्या बाटल्या बघा.
तिकडे आहेत पाण्याच्या बदल, तिकडे आहे.
याला स्पॉन्सर आहे की असा स्पॉन्सर आहे?
स्पॉन्सर आहे, स्पॉन्सर आहे. हा,
जेवणासाठी स्पॉन्सर असतो दरवर्षी, दरवर्षी स्पॉन्सर असतो. लापशी कुठे बनवलेली आहे?
तिकडे आहे.
चला बघूया लापशी बघू. मित्र बघा, दहा ते बारा हजार भक्तजनांसाठी इथे लापशीची व्यवस्था आहे. दानशूर व्यक्ती कोण आहे लापशीसाठी?
आहे आम्ही पंधरा जण.
पंधरा जणांनी मिळून केलेलं आहे. बघा ग्रुप मेंबर आहेत आणि जवळजवळ तीन असं तपेला आहेत, मोठं पातेलं इथे लापशी बनवलेली आहे आज प्रसादासाठी.
अडीचशे.
खूप अडीचशे किलो अडीचशे किलोची लापशी म्हणजे खूप उत्तम अशी सोय आज आपल्या बलवली गावात पाहावयास भेटते. आजचे दानशूर अन्नदाते कोण आहेत, नाव काय त्यांचं?
अन्नदाते म्हणजे असे सगळे गावगावचे पण आहेत.
ओके, म्हणजे अनेक जण असे दानशूर व्यक्ती आहेत.
हम्म, अनेक जण आहेत. कोणी पतवाले दिल्यात, कोणी नाही नाही.
असं असं वैयक्तिक कोण नाही, असं सर्व मिळून केलेलं आहे बघा. म्हणजे असं विशिष्ट प्रकार म्हणजे कोणी पाण्याच्या बॉटल दिलेले आहेत, पत्रावली कोणी दिले, कोणी भाजीसाठी, हा अशा पद्धतीने दानशूर आहे.
कोणी तांदूळ दिले.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नाव काय आपलं?
जनार्दन पाटील, गावचे पंच.
जनार्दन पाटील. रांदे आहेत का आपण जेवण? गावचे पंच. हे पण गावचे पंच आहेत. धन्यवाद दादा. गावचे पंच आहेत आणि यांच्यावर सर्व कारभार असतो. दादा काय सांगाल या उत्सवाबद्दल थोडीफार माहिती?
आमच्या उत्सवाबद्दल सांगायचं म्हणजे आम्ही पंचक्रोशीचा हा उत्सव आहे. Balavli गावामध्ये चारशे चौतीस वर्षाची परंपरा आहे, एकशे चौतीस वर्ष परंपरा आहे. विषय काय आहे माहिती आहे का, सगळे पंचक्रोशीचे लोक इथे येतात आणि भावी भक्त आम्ही समजून आम्ही त्यांचा मान सन्मान चांगल्या पद्धतीने करतो.
नक्कीच. बघा आम्ही खूप सारे भावी भक्त म्हणजे पंच ऑल टोटल एरियातील मंडळी इथे येतात.
हो, आलतो पंचक्रोशीतली.
नक्कीच, धन्यवाद.
मुलगा ऋष्यशृंग,
उत्तम सोय आहे, मंदिराजवळ घर आणि इथे लाईव्ह टेलिकास्ट बघा, लाईव्ह चालू आहे.
तर ऋष्यशृंग अशा पवित्रतेचा आहे की तो जन्माला आल्यापासून त्याला स्त्रीचं रूप दाखवलं.
आदर्श, कशी वाटते सोय? सुंदर ना?
एकदा जागेवरनच टाका, अर्पण करा आणि परत खाली बसा, नाहीतर खूप गोंधळ होईल बरं का. हा, गजर केल्यानंतर मी फुल उधळल्यानंतर तुम्ही फुल उधळायचं, ओके. तर असे सगळे येऊन थांबलेत. आता नवमीचा दिवस उजाडला आणि सकाळपासनं कौशल्या मातेच्या बाळंतपणाची तयारी चालू झाली. दासी सुईणींची येरझार चालू झाली. गरम पाण्याची पातेली उकळायला ठेवली आहेत.
आणि अशामध्ये सगळ्यात सूर्य जेव्हा प्रखर असतो त्या तळतळीत दुपारी माध्यान्ह काळी सगळ्या नक्षत्रांची अतिशय उत्तम अवस्था असताना भगवंतांनी सूर्यवंशात जन्म घेतलाय ना, म्हणून सूर्याची प्रखरता ज्या वेळेस जास्त त्यावेळेस आपलं मुखकमल बाहेर काढलंय. अमर कुसुम घन वर्षती, अमर कुसुम घन वर्षती, तननन करती समस्त गंधर्व. हा तननन करती समस्त गंधर्व, सर्वत्र ना झाले, सर्वत्र ना झाले आनंदाचे असे महापर्व.
आहा, क्या बात है. नंदाचे राम राम हरे हरे राम राम
रामा राम राम हरे हरे रामा रामा राम राम सीतापते रामा रामा राम राम रघुत्तमा रामा. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
जय जय जय.
सर्वांनी समोरच पाय ठेवायचा आहे, भगवंताला समोरच दिसले.
जिल्ह्यातील अयोध्या नगरी का बोललं जातं या बलवली गावाला, याचा आज मला वाटतंय अं, माझ्या जीवनकालात पहिल्यांदा मी अनुभव घेतोय. खूप जबरदस्त असा माहोल, जणू काही अयोध्या नगरीच आहे, रायगड जिल्ह्यातील नाही तर भारतातील अयोध्या नगरीच संबोधली जाईल असं मला वाटतंय. बघा आपलातून गर्दी. काय आदर्श, कसं वाटतंय?
सुंदर एकदम चांगलं आयोजन आणि चांगला एकदम व्यवस्थितरित्या उत्सव आणि चांगलं एकदम कीर्तन सेवा वगैरे.
सुंदर ना, एक नंबर बघा, जबरदस्त.
पुढल्या वर्षी अवश्य भेट द्या.
नाही, नक्कीच नक्कीच.
राम जन्मला सखे राम जन्मला, राम जन्मला सखे राम जन्मला.
कौशल्या राणी प्रभू उठवी लोचनी.
तर मित्रांनो बघा, उत्सव संपन्न झालेला आहे आणि
खूप आभार, धन्यवाद, जय श्रीराम.
धन्यवाद. ही अयोध्या नगरी सजवण्यासाठी या बळवली गावातील प्रत्येक भक्तांचा हातभार आहे.
जवळजवळ पहिलीच पंगत ही हजारोच्या संख्येने भाविक भक्तजन बसले असतील बघा. बघा,
मग ते सजावट असो, कुठल्याही प्रकारचं वस्तू स्वरूपात असो, प्रत्येक गोष्ट इथे लहान भक्त आवर्जून इथे आपलं योगदान देत.
राजगृही येई नवी हर्ष पर्वणी, हर्ष पर्वणी. राजगृही येई नवी हर्ष पर्वणी, हर्ष पर्वणी. पानाऊन हंबरला धेनुकंगणी, धेनुकंगणी. ब्रह्मपिता नादलोक कुंभ.
दीड तास प्रतीक्षा केली, पण आदर्श बोलतोय की थांबलो तर चार वाजतील, एवढी गर्दी आहे. त्यामुळे आता जेवायला बसलेलो आहेत आम्ही. अफाट गर्दी आहे जेवणासाठी. अशी गर्दी मी श्री रामनवमीला कुठल्याही गावामध्ये बघितलेली नाही. असंख्य भाविक भक्तजन.
श्रीरामनवमीत नाही, फक्त कुठल्याही उत्सवाला एवढी गर्दी कधीच बघितली नव्हती.
हा हा कुठलेच कुठलेच उत्सवाला एवढी गर्दी नाही, अफाट गर्दी आणि जेवणाची एवढी तारंबल उडाली ना, म्हणजे आयोजकांची पण तारंबल आणि जे जेवणारे होते त्यांची पण तारंबल, खूप गर्दी. तर आमचं जेवण करून झालेलं आहे आणि आता बघतो इकडचं काय, कसा वाटला उत्सव?
मस्त वाटला दादा, एकदम छान आहे. बलवलीचं नियोजन पण खूप आहे. आम्ही जेवण पण मस्त आहे. आम्ही जेवलो पण खूप छान आहे.
काय घेतलास रे? काय काय बोलतात त्याला? काय बोलतात? रिंग दाखव कशी वापरतात ती मला. अरे वा, जबरदस्त. म्हणजे पाच रुपयात तुला दहा रुपयात सापसिडी आणि कटर फुटला.
ए बाला, किती रुपये गेले तुझं आता? फक्त पाच रुपयेच गेलं.
दादा, युट्यूब चॅनल नाव सांग तुझं. युट्यूबवर टाकतोस?
आ R R Mhatre येत वाटतंय दादा.
R सर्च कर.
व्हिडिओ बघता काय? Thank you.
भाई, कुठला चॅनल आहे आपला?
R R Mhatre. जाता जाताना तरी यश हो तुम्ही आमची ब्लॉग.
शंभर टक्के, शंभर टक्के. तुम्हाला कसं वाटला बलवली गावामध्ये येऊन?
एक नंबर. तुमचा गाव कुठला?
आम्ही दुश्मीचे.
म्हणजे संपूर्ण पंचक्रोशी इथे येतं,
संपूर्ण तालुकाच इथे येतो, पंचक्रोशी नाही भावा, पूर्ण तालुकाच येतो.
तालुका येतो बघा.
रायगडची धाकटी अयोध्या आहे ना शेवटी.
हा,
चला, भेटू पुन्हा.
भेटू. ट्रॅफिक मधून सुटलो तर. तर मित्र हो, ही आजची व्हिडिओ कालेश्री दीव आणि बलवली श्री रामनवमी जन्मोत्सव सोहळा. आज तीन गावामधील हा उत्सव मी एकाच दिवशी बघितला आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर ही आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास रजा घेऊया. Take care, bye bye. बोला प्रभू श्री रामचंद्र की जय.